तिकडं वाड्यातून एक आकृती निसटली आणि इकडे रंगरावच्या घरात पाळणा हलला. पोरगीच झाली होती त्याला. धनाजी असेपर्यंत रंगरावाला गावात उभं राहण्याचीही मुभा नव्हती. आणि या सगळ्याला रंगरावच कारणीभूत होता. गावातल्या बायांवर नजर ठेवायची, चान्स मिळाला तर अंगचटीला जायचं, हे असले सगळे प्रकार करण्यात रंगराव तरबेज होता आणि त्यामुळेच धनाजीने त्याला गावाबाहेर काढलं होतं. रंगराव धनाजीचा सावत्र भाऊ. धनाजीची आई गेल्यावर मोठ्या पाटलांनी दुसरं घर थाटलं आणि रंगरावसारखा रंगीन पोरगा जन्माला आला. आता साठीत आला असला तरी झुपकेदार मिशी, बेरकी नजर, डोक्यावर फराची टोपी, हातात काठी असाच त्याचा रुबाब होता. आणि आता तर धनाजी गेल्यावर अख्खं गाव गिळायला तो मोकळा झाला होता. आज जो पाळणा हलला तो त्याच्या पोरीला पोरगी झाली होती म्हणून. कदाचित दोन विघातक प्रवृत्ती आज एकाच घरात एकत्र आल्या होत्या. बघता बघता 1.25 महिना झाला आणि रंगरावानं नातीचं बारसं मोठ्या थाटामाटात केलं. पोरीचं नाव मंजुळा ठेवलं होतं. गरिबांवर जुलूम, बायांवर अत्याचार हे आता नित्याचंच झालं होतं. रंगरावाला धनाजीवर सूड उगवता आला नाही, पण ज्या गावानं धनाजीला प्रेम दिलं होतं त्याच्यावर खुन्नस काढायची संधी वेळेने त्याला दिली होती. बारशाला अख्ख्या गावाला आमंत्रण देऊन मी सुधारलोय हे ढोंग करायची आयतीच संधी त्याला चालून आली होती. त्यानिमित्तानं गावातलं कोण कसं आहे हे आपसुकच बघायला मिळालं. काही विरोधक त्याला आत्ताही होते. गावही आपल्यापेक्षा प्रगत झालं होतं, पण क्रांती वगैरे कुणी करेल असं नेतृत्व गावात नव्हतं. धनाजीचं जाणं रंगरावच्या चांगलंच पथ्यावर पडलं होतं. दुसऱ्याच महिन्यात मंजुळेला 4 दात आले होते आणि तेही सुळे. तिनं पहिला लचका आईचाच तोडला. मंजुळेच्या तोंडाला आता रक्त लागलं होतं आणि सुरू होणार होता जीवघेणा खेळ. मंजुळं येऊन अवघे 4 महिने झाले असतील, पण रंगरावाच्या घरातल्या जवळपास 10 कोंबड्या, 2 बकरे आणि एक कुत्रं घराच्या आवारातच मेलेलं सापडलं होतं. काय झालं होतं ते कळत नव्हतं, पण ऊस चावून रस पिऊन टाकतात तशी ही जनावरं सापडली होती. शरीरात रक्ताचा एकही थेंब उरलेला नव्हता.
रंगरावाला मंजुळेची कल्पना आली होती आणि म्हणूनच एक त्याला सोडून बाकी सगळ्यांना आतापर्यंत मंजुळेने एकदा तरी इंगा दाखवला होता. मंजुळेचा एक एक भक्ष्य आणून देण्याचं काम आता रंगरावच करू लागला. गावातली जनावर पटापट मरू लागली. गावाबाहेर सडलेल्या जनावरांच्या वासानं कहर केला होता. महामारीची साथ आली होती. अशी भूमिका रंगरावानं स्वतःच उठवून दिली. जनावरं मरत होती तोपर्यंत ठीक होतं, पण ज्यावेळी अशोकचे 1 वर्षाचं पोरगं धनाजीच्या पडक्या वाड्यात उसाच्या चिपाडासारखं सापडलं तेव्हा सगळ्यांचीच भीतीने गाळण उडाली. पोलीस पाटलाने चौकशी केली, पण हाती काहीच आलं नाही. 1.5 वर्षाच्या मंजुळेवर कोण संशय घेणार? तिची समज, तिची संमोहन करणारी नजर आता लहान पोराबाळांवर स्थिरावली होती. 2-3 आठवड्यातच अजून 1-2 पोरं गायब झाली आणि वाड्याच्या मागच्या बाजूला निश्चित मिळाली. तेव्हा गावालाही अंदाज झाला की ती परत आलीये. पोलीस पाटलाने शहरातून रिपोर्ट मागवला. एखाद्या नळीनं पाणी ओढावं तसं शरीराच्या 1-2 भागातनं रक्त ओढलेलं होतं आणि अंदाजाने वेग इतका होता की अर्ध्या तासात रक्ताचा थेंब न थेंब शोषला होता. काय घडतंय हे कळायच्या आत आता रामागड्याचं प्रेत ओढ्यात सापडलं. त्याच्याही शरीरातलं रक्त संपलेलं होतं. छातीला पडलेल्या भगदाडातून कुणीतरी हृदय काढून घेतलं होतं आणि बिनरक्ताचं शरीर सोडून ती अज्ञात शक्ती तिथून कायम मोकळी झाली होती. रामाला यावेळी सावळ्यानं मंजुळेशी खेळताना पाहिलं होतं. सावळ्या आणि रामा रंगरावाची जुनी माणसं. सावळ्याला ड्रायव्हिंगमध्ये मागे टाकेल असं पंचक्रोशीत कोणीच नव्हतं. सावळ्याला पक्की खात्री झाली होती की मंजुळाच मृगनयनी आहे. त्यानं लागोलाग जाऊन रंगरावला हे सांगितलं. आता हा गावात बोंब करणार की काय या विचाराने रंगरावच्या पायाखालची जमीनच सरकली. पण त्याच संध्याकाळी वरच्या घाटात गाडी चालवताना सावळ्याला 2 वेळा काहीतरी आडवं गेल्यासारखं वाटलं. गाडी थांबवून कानोसा घेतला तर कुणीच नव्हतं. थोड्याच वेळात रंगरावाला बातमी कळली की सावळ्याला कोणीतरी संपवलंय. सावळ्याचं प्रेत मिळालं तेव्हा त्याची जीभ कोणीतरी मुळासकट उपटून नेली होती आणि त्याच जागेतून रक्ताचा थेंब न थेंब ओढून घेतला होता. मंजुळा 2 वर्षाची होईपर्यंत गाव जवळजवळ अर्ध संपलं होतं. 2 वर्षाच्या मंजुळेचं शरीर 10 वर्षाच्या मुलीसारखं भरलं होतं. आता गावाला पूर्ण खात्री झाली होती की हे सगळं मंजुळाच करतीये आणि रंगराव पण त्यात सामील आहे. गावातल्या उरल्या सुरल्या लोकांनी एकत्र येऊन दोघांना संपवायच्या गोष्टी सुरू केल्या. पोलीस पाटीलही काही न बोलता त्यात सामील होता.
बेत ठरला. येत्या पौर्णिमेला विठोबाच्या देवळात कीर्तन ठेवायचं आणि तिकडं त्या दोघांना संपवायचं. कीर्तन मंदिरातच असल्याने मंजुळा तिथं येण्याची शक्यताच नव्हती. त्यामुळे ती आणि रंगराव घरीच थांबले. गावकऱ्यांनी मंजुळेच्या आईला याच्यात आधीच सामील करून घेतलं होतं, म्हणूनच कधीच बाहेर न पडणारी ती आज कीर्तनाला आली होती. पुजाऱ्याने नारळ फोडला, हरिनामाचा गजर सुरू झाला आणि लाऊडस्पीकरच्या आवाजात कीर्तन सुरू झालं. अख्खं गाव तिथं लोटलं होतं, एक रंगराव आणि मंजुळा सोडून. 4-5 गावकरी कीर्तनातून वेगळी वाट करून रंगरावाच्या वाड्याकडे सुटले. एकीकडे मनशुद्धीसाठी कीर्तन चालू होतं तर दुसरीकडे गावशुद्धीसाठी. रंगरावच्या वाड्याचा होम पेटला होता. पहाटे 2-3च्या सुमारास कीर्तन संपलं आणि तोपर्यंत वाड्याचीही राख रांगोळी झाली. गावकऱ्यांनी काही माहीतच नाही अशा लगाबगीनं पोलीस पाटील आणि ॲम्ब्युलन्सला बोलवलं, पण फार उशीर झाला होता. जळून कोळसा झालेली 2 प्रेतं सापडली होती. एक 10 वर्षाच्या मुलीचं आणि दुसरं 60तल्या एका म्हाताऱ्याचं. म्हाताऱ्याच्या गळ्यातली सोन्याची चैन लख्ख चमकत होती आणि त्यावरून गावकऱ्यांनी निश्वास टाकला आणि त्यांची खात्री झाली की एक पीडा टळली. गावासाठी ही आनंद वार्ता होती, पण रंगाची पोरगी मात्र धाय मोकलून रडत होती. कितीही केलं तरी तो तिचा बाप होता आणि दुसरा तिच्या पोटचा गोळा. आता उजाड्यात आलं होतं. पोलीस पाटील पंचनामा करण्यात गुंतला होता. लहान मड्याच्या पायात सापडलेलं पैंजण हातात नाचवत तो उभा होता. तेवढ्यात देवळाचा पुजारी बाबा धापा टाकत त्याला शोधत तिथे पोहोचला. त्याची 10 वर्षाची पोरगी कीर्तनातून गायब झाली होती आणि गावभर शोधूनही तिचा कुठंच पत्ता लागला नव्हता. जीवाच्या आकांताने पुजारी पोलीस पाटलाला सगळं सांगत होता आणि त्याची नजर पाटलाच्या हातातल्या पैंजणावर गेली. ते पैंजण बघून त्याने एक हंबरडाच फोडला. जी 2 प्रेतं सापडली होती त्यातलं एक रंगरावाचं होतं आणि दुसरं पुजाऱ्याच्या पोरीचं. तेवढ्यात आभाळ गच्च भरून आलं. सोसाट्याचा वारा सुटला. अर्धवट उघड्या खिडक्यांची उरली सुरली फटकोळं वाजायला लागली. वाड्यातल्या भिंतीवरची मंजुळेची तस्वीर धाडकन जमिनीवर पडली आणि त्याच्यावरची काच खळकन फुटली. काही समजायच्या आतच काचेचा एक तुकडा 4 फुटावर उभे असलेल्या पोलीस पाटलाच्या हातात घुसला आणि तो जोरात कळवळला. बाकीचेही तुकडे हवेत उडाले जमलेल्या गावकऱ्यांचा वेध घ्यायला. आणि मंजुळेचा खेळ आता परत नव्याने सुरू झाला होता.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कॉमेंट करून कळवा आणि आपल्या मित्र किंवा फॅमिलीमध्ये सुद्धा शेअर करा. तसेच अशाच नवीन नवीन स्टोरीज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे चॅनलच्या सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. आणि आपले काही अनुभव किंवा स्टोरीज आम्हाला कळवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेलवर तुम्ही पाठवू शकता.